नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच स्वामींच्या चरणी सदैव प्रार्थना. आज आपण ह्या व्हिडिओमधून कुबेर मंत्रांचे महत्त्व बघणार आहोत. बघा, कुबेर देवताला संपत्तीचा देव म्हटले जाते. अशी मान्यता आहे की कुबेराला जमिनीवरील धनाची माहिती मुंगूस देते, पाण्यातल्या धनाची माहिती मासा देतो, तसेच आकाशातील धनाची माहिती पांढरा अश्व देतो. कुबेराची मूर्ती किंवा कुबेर यंत्राची स्थापना ही उत्तर दिशेला करायची आहे. उत्तर दिशेला तुम्ही मूर्ती ठेवून त्याची पूजा दररोज करू शकता. आता कुबेराची भक्ती जो कोणी करील त्या व्यक्तीला संपत्ती देणारा कुबेर देवता हा एक धनाचा देवता आहे. जगाच्या खजिन्यांचा मालक म्हणून कुबेराला ओळखले जाते. कुबेराला बहुतेकदा जाड शरीर, रत्नांनी सजवलेले आणि पैशांचे भांडे समोर ठेवलेले अशा आपल्याला फोटोमध्ये दिसते. आणि पैसा कुणाला नको असतो, तो प्रत्येक व्यक्तीला प्रिय असतो. काही वेळेला आपल्याकडे पैसा येतोही, पण तो टिकत नाही आणि त्यामुळे आपल्याला कुबेर देवता प्रसन्न होऊन धनप्राप्ती व्हावी म्हणून आज मी तुम्हाला एक कुबेर मंत्र सांगणार आहे, जो की आपल्याला रोज 11 वेळेस जपायचा आहे. धनयंत्राची पूजेचे महत्त्वही तितकेच आहे. तुम्ही धनयंत्राचीही पूजा दररोज करू शकता. बघा, धन्वंतरी देवही आणि कुबेर देवता हे सर्व धनांचे देवता म्हणून ओळखले जातात. आता आपण कुबेर देवताचा तो मंत्र बघणार आहोत, जो की आपल्याला दररोज जपायचा आहे आणि कुबेर देवताचा आशीर्वाद मिळवायचा आहे. ओम यक्षसाय कुबेराय नित्यनंदानाय च सुवर्णकुलम धन्वंतरी देवम रत्नम कुंडलाभच नमस्कृतम हा मंत्र मी व्हिडिओच्या सुरुवातीला स्क्रीनवरती दिलेला आहे, तो तुम्ही बघून दररोज त्याचा 11 वेळेस जप करू शकता. हा एक प्रभावी मंत्र आहे. याने आपल्याला केल्याने नक्कीच प्रभाव दिसून येतो. तर मग करा हा मंत्राचा जप आणि करा कुबेर देवताला प्रसन्न. व्हिडिओ आवडल्यास आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.